वर्ध्यात तरुणीला बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वर्ध्याच्या बुरांडे लेआउट मधील या तरुणीला मारहाणीच्या घटनेने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. मोटरसायकलच्या वादातून पती पत्नीकडून तरुणीला मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तरुणीला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या मारहाण करणाऱ्या पती पत्नीवर संताप व्यक्त केला असून टीका केली जात आहे. त्यावर एक पांढऱ्या रंगाची कार आणि बाजूलाच एक मोटरसायकल उभी आहे. तरुणी मोटरसायकलच्या बाजूला उभी असलेली दिसत आहे. सुरुवातीला पती पत्नी तरुणीशी भांडताना दिसत आहेत. तेवढ्यात तो व्यक्ती तिच्या जवळ जात तरुणीच्या कानसालात लगावतो. त्यानंतर तरुणीने देखील त्या व्यक्तीला विरोध केला. पतीने मारल्यानंतर त्या व्यक्तीची पत्नी देखील तरुणीला मारहाण करू लागते. मारहाण करणारा व्यक्ती त्या तरुणीला दूर ढकलून देतो. रस्त्यावरील हा प्रकार पाहून जाणारे येणारे काही जण भांडण सोडवण्यासाठी पुढे येतात, मात्र तो व्यक्ती त्यांनाही ऐकत नाही. या मारहाणीत तरुणीचा फोन खाली पडलेला दिसत आहे. ती तरुणी फोन उचलून घेते. त्यानंतर त्या व्यक्तीची पत्नी तरुणीला मारहाण करायला जाते. या मारहाणीत तरुणी गंभीर जखमी झाली असून तिला तात्काळ वर्ध्याच्या सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात उपचार सुरू असून तरुणीच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. तरुणीला मारहाण केलेल्या पती पत्नीवर रामनगर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. तीनशे पंचवीस, तीनशे एक्केचाळीस, पाचशे चार व पाचशे सहा या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरुणीला बेदम मारहाण करणारा व्यक्ती वर्ध्याच्या हिंदी विश्वविद्यालय येथील सुरक्षा रक्षक असल्याची माहिती समोर आली आहे.
तू तू करायला तुम्हाला चालेल का?
होय, तू स- सरळ बोल. तुला आताही सांगतो मी तुला. चल दे की
तू निघ इथून.
तू मला शिकवत आहे का?
तमाशा दाखवायला का? निघ इथून.
हा, तू अरे तुला गाडी काय तू बघून घेतो, तुला शिकवतो तू. तू तुझ्या बापाचा घर आहे का? रोड आहे का ह्या?
तुझ्या बापाचा आहे का?
मग मी टॅक्स भरतो, तू भरते का टॅक्स? तुला टॅक्स भरले काय? तू टॅक्स दाखव, टॅक्स कॉपी दाखव मग.
टॅक्स भरतात.
हा, आता मग मधात काय इकडे बोल ना तू रस्त्याच्या बाजूला.
बाजूला उभी आहे ना, जा ना आता.
जा ना आता.
पागल माणूस आहे.
हा, तू पागल आहे, मी पागल नाहीये.
पद्धत शिक.
तू बाई शिक.
ए, ए, ए.
दोन पटपटात मारलं ना तर हे नाही मरशील, समजली का? बोलण्याची पद्धत शिक तू, समजली का?
काय करते का?
नाही नाही हाताचा दूर बाजूला राहा म्हणजे नाही नाही, बोलण्याची पद्धत शिक तू, समजली का?
बोल.
बोलण्याची पद्धत शिक. आता हे नाही आहे, तू नाही हे नाही शिकत, समजून हे नको शिकत.
बसले का मी बोलायला?
तुझ्या घरी येऊन नाही बसली आहे, तू रोडवरती उभी होती.
हॅलो.
तू रोडवरती उभी होती मध्ये, म्हणून तुला हॉर्न दिला. शिव्या गालीची गोष्ट नाही, तू मदत उभी हा, तू रस्त्यावर उभी होती, तुला तेव्हा हॉर्न दिला ना?
एक एक गाडी नंबर नोट कर एक. आणि हे मुलीचा काहीतरी मॅटर आहे.
हॉर्न दिला ना की नाही दिला हे सांग मला फक्त.
रोडवर- हा, रोडवर-
हॉर्न दिला की नाही दिला तुला? तरी पण साईडला झाली. तू साईडला झाली का? तू काय म्हणजे तू कशाला वाटत आहे? म्हणजे तुला बोलण्याची पद्धत शिक. हे काढ, काय करते तर काढून. हा?
ए, व्हिडिओ तो निकाला.
व्हिडिओ निकाल, व्हिडिओ.
निकाला, निकाला.
हा, एका थापडीची नाही आहे.
चल, हे काय आणलं नको.
अरे बाप.
स्वतःला हे समजते का तू?
अरे, एका थापडीची नाही.
सरकट हटो. कर दिया.